आयोजित नियोजित असे प्रमुख उपस्थितीचे पाहुणे, आपल्या या सन्माननीय उपस्थितीला समस्त मराठ्यांची शान, फेट्याचा हा मान, असा हा फेटा या पुरस्कार्थींना बांधला जातो आहे.
मित्रमंडळ RAHATA यांचा श्री गणेश उत्सव 2024 या कार्यक्रमासाठी आजचा जो पुरस्कार वितरण सोहळा आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सन्मान्य खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माननीय माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नारायणराव कारले, माननीय सभापती प्रभावतीताई घोगरे, येथे उपस्थित असलेले माननीय चंद्रभान पाटील घनवटे, गणेशचे चेअरमन सुधीरजी लहारे, माननीय बाबासाहेब डांगे, संजयजी सरोदे, अनुपम दंडोते, मधुकरजी सातव, सभापती लताताई डांगे, शीतलताई लहारे, पंकजजी लोंढे, अनिलराव गाडवे, नानासाहेब नळे, संपतराव हिंगे, श्री कालेश कापसे असले सर्व सर्व मान्यवर आणि सर्व बंधू आणि भगिनी, आज शनिचौक मित्र मंडळाचा हा गणेशोत्सव साजरा होतो आहे. यांचं पहिलं अभिनंदन मी यासाठी करील की आदर्श पद्धतीनं गणेशोत्सव कसा करावा याचं एक उदाहरण महाराष्ट्राला घालून देण्याचं काम हे मंडळ शनिचौक मित्र मंडळ करत आहे. त्यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी करतोय. कारण म्हणजे अनेक नव्या ज्या जुन्या जी कल्पना लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला तर स्वातंत्र्य चळवळीला संघटन होत असायचं. काळाच्या ओघात गणेशोत्सव बदलत गेला. प्रचंड गुलाल, प्रचंड आवाज, त्याच्यात आला तो प्रश्न निर्माण व्हायला लागले. आपल्याला कल्पना करा की डीजे पुढे उभं राहिलं तर आपला मेंदू कुठे आहे, हृदय कुठे आहे, सगळं थरथर पण कळतं. याचे वाईट परिणाम सुद्धा खूप आहेत. आता लेझर किरण हा एक प्रकार आलेला आहे, लेझर, आणि लेझरनं डोळे जात आहेत. म्हणजे डोळ्यावर जर पडलं तर डोळे आंधळा होतो अशी परिस्थिती आहे. गुलालाचे फुफ्फुसावर अनेक वाईट परिणाम आहेत. म्हणजे गणेश उत्सवातून जे काही चांगल्या गोष्टी घडायला पाहिजे होत्या त्यामधून या काही चुकीच्या प्रथा पडत चालल्या आणि म्हणून याला एक चांगली दिशा देण्याचं काम शनिचौक मित्रमंडळ, त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते, हे मंडळी करते, यांचं कौतुक केलं पाहिजे की एक वेगळ्या पद्धतीनं गणेश उत्सव मंडळानं हे काम चालू केलेलं आहे. रोज वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. खरं काल येऊन गेलो. आज संध्याकाळी 6 पासून संगमनेरच्या आरत्या मी ठेवलेल्या, खरं सांगतो तुम्हाला. पण तुझा कायमचा हट्ट तुमच्या मंडळीचा का नाही आलंच पाहिजे, तुम्ही च लावल्यामुळे मी आलो. आणि मी डॉक्टर तांबेंना सांगितलं की आपण या, त्यामुळं सगळ्यात तसा मी जरी जात असलो तरी डॉक्टर तांबे थांबणार आहेत आणि एक चांगला कार्यक्रम तुमचा होणार आहे. परंतु तुम्ही जे चांगलं काम करताय त्याला कुठेतरी शुभेच्छा द्याव्यात या उद्देशानं मला खूप आनंद आहे तुमच्यामध्ये सहभागी होण्यामध्ये. आपण काही मान्यवरांचा सत्कार एका विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं कौतुक करण्याचा सोहळा आपण ठेवलाय. तो एक आदर्श गणित उत्सवाचा याचा सहभाग आहे. या सर्वांचा मी सुद्धा इथे खूप अभिनंदन करतो का तुमचा सन्मान हे गणेश उत्सव मंडळ करताय. आपल्या कामाला आतापर्यंत कामाचं कौतुक आहे, खूप अभिनंदन आहे आणि पुढच्या काळाकरता सुद्धा शुभेच्छा देणारा, तुमच्या हातून चांगलं आणखी काम घडावं याकरता शुभेच्छा देणारा अशा प्रकारचा हा सोहळा आहे. मी या गणेश उत्सव मंडळाचं या निमित्तानं खूप अभिनंदन करतोय. ही परंपरा पुढे न्यावी आणि ती हळूहळू अशी पसरत जावी, महाराष्ट्रात जावी, शेजारी पाजाऱ्यापासून सुरुवात व्हावी, ती संगमनेरला राबवली जावी. आणि एक वेळ महाराष्ट्रात असा यावा का डीजे मुक्त गणेश उत्सव, गुलाल मुक्त गणेश उत्सव, लेझर किरणाच्या मुक्त गणेश उत्सव, हे व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर अनेक गोष्टीचं मार्गदर्शन लोकांना झालं पाहिजे, समाजाला चांगली दिशा मिळाली पाहिजे. हे काम तुमच्यापासून सुरू झालं, सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात जावं याकरता तुम्हाला शुभेच्छा देतो. माझ्या ती परवानगी सुद्धा आपण द्यावी.
जाण्याची परवानगी दोन पुरस्कारांना दिल्यानंतर मंडळ देणार आहे तुम्हाला.
वाकचौरे असतील, भगरे साहेब असतील, विवेक भैया कोले असतील, सगळे मान्यवर तुम्ही हजर केले म्हणजे राहतेकर काय कमी नाही बरं का. तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्यासपीठावर मला नाही उत्सवाच्या कार्यक्रमाला एवढे लोक भगिनींना उत्साह येतो, ही खूप मोठी जमेची बाजू आहे. डॉक्टर साहेबांनी व थोरात साहेबांनी सांगितलं डीजे गुलाल याच्यामध्ये पैसा बर्बाद करण्यात, जेसीबीला तुझ्या गळ्यात हार घातले म्हणून मी 10 जेसीबी लावायचे, हे सगळं सगळ्यांना कळतं सामान्य जनतेला. तेव्हा सामाजिक उपक्रम खूप महत्वाचा आहे. पुन्हा एकदा शनिचौक मित्रमंडळाचे मी आभार मानते. मी एक सांगते, शनिचौक मित्रमंडळाच्या कार्यक्रमाला नेते आणि चाहते जमले, नेते आणि चाहते जमले आणि आनंद आणि उत्साहात राहतेकर रंगले, आनंद उत्साहात राहतेकर रंगले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.